दादा, त्या केवटानं नमस्कार केला. कोण तुम्ही असं विचारलं. कुणाला? जगाच्या मालकाला विचारलं, तुम्ही कोण आहात? मी सा रामांनी सांगितलं की बाबा आम्ही एक वनवासी आहोत आणि आम्ही प्रवास करत आहोत, आम्हाला या नदीच्या पलीकडे सोडा. पण केवटाला ओळखू आलं होतं की हे अयोध्यापती दशरथ नंदन कौशल्या पुत्र प्रभू रामचंद्र आहेत. पत्नीला बोलवलं, इकडं ये, एक ताट, एक मोठं पात्र घेऊन ये, पाणी घेऊन ये. आणि पाणी आणि ताट घेऊन आल्यानंतर आपण त्यांचे चरण प्रक्षालन करूया. आले, रामाला बसवलं, चरण धुतले, धुवू देत नव्हते, पण केवटाने सांगितलं की नावेत बसायचं असेल तर तुम्हाला चरण प्रक्षालन हे आमचा नियम आहे म्हणे. जगाचा बाप ते वनवासीला जा वनवासाला जातायत म्हणून ते म्हटले होते की आम्ही चरण, किंवा त्यांना ते स्वतः मी राजा आहे असं त्यांना म्हणून घ्यायचं नव्हतं, किंवा मी देव आहे असंही म्हणून घ्यायचं नव्हतं, म्हणून नको म्हणत होते. पण केवट म्हणाला नावेत बसायचं असेल तर नियम आहे की चरण प्रक्षालन करतात, मान्य आहे. तर चरण धुतले, बसले आणि निघाले. नदीच्या पार गेले आणि उतरल्या, नावेच्या खाली उतरल्यानंतर भगवंताच्या मनात आलं की या संसारिक जीवामध्ये कोणी सुद्धा एकमेकांचं काम फुकट करतं का? हा का करतात तुम्ही? कुठं रोजानं गेलो तर आपण तर फक्त दहा ते चार, चार वाजता थोडं बी एक सुद्धा खुरप पुढे घेऊन निघणार नाहीत. म्हणजे थोडं सुद्धा पातीच्या पुढं जरी लागली नसेल का तरी सुद्धा मान्य नाही, लागू नाही तर तिकडच जाऊ. आमचा टायमिंग आहे चार. आणि मी नेहमी सांगत असते, तुम्हाला आठवतंय का, आपलं खुरपण तुमचं नाही, खुरपण पण कसं मावशांचं आमच्या तणावर मातीन हं चल ग पाती, हे असं आपलं. रामाला लक्षात आलं की बाबा या मृत्यू लोकातला कोणता जीव असा नाही की फुकट काम करून घेतो. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा काय करावं काय करावं. तर सीता मातेच्या हातामध्ये एक मुद्रिका होती. सीता मातेला म्हटले की सीता, ती मुद्रिका काढ आणि त्या केवटाला दे. सीता मातेने मुद्रिका काढली हातातून आणि केवटाला द्यायला लागले. केवटाला देत असताना केवट मागे सरला.
आणि म्हटला, भगवान तुम्हाला वाटलं की मी तुम्हाला ओळखलं नाही, पण मी तुमचा भक्त आहे आणि भगवान मला लाजवू नका, कारण सोने रूपी धन आम्हा मृत्युके समान, हे धन आम्हाला नकोय. असं कोण म्हणतंय की ज्याचं हातावरचं पोट आहे, ज्याची लेकरं उघडी नागडी फिरतात, ज्यांना पोटाला अन्न पोटभर खायला नाही, ज्याला आज सकाळी पोट भरलंय तर संध्याकाळी भरेल का नाही याचा भरोसा नाही, असा तो केवट म्हणतो की भगवान लाजवू नका, हे सोन्याचा तुकडा देऊ, तुम्हाला द्यायचंय ना तर मला एकच द्या, मागणी काय मागावी? भगवान तुम्हाला द्यायचंय तर मला एकच द्या, काय द्या? इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, का गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. काय इच्छा आहे? माझी एकच इच्छा आहे, माझी एकच मागणी आहे. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गाजी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. रामा, माझी एकच विनंती आहे की एक भक्त की हे अर्जी, माझी एकच इच्छा आहे, मरते वेळी माझं माझ्या मुखामध्ये तुझं नाव यावं एवढंच मला दे. मागणी मागावी ही की ज्याच्या मुखामध्ये अंतकाळी नाम आलं, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याचा अंतकाळी ज्याचा नाम आले मुखा, हो हो
अंतकाळी ज्याचं नाम आहे मुखा, अंतकाळी ज्याचं नाम आहे मुखा,
हो हो, तुका म्हणे सुखा पार नाही, हो तुका म्हणे सुखा,
पार नाही पार नाही.
हो तुका म्हणे सुखा पार नाही, हो हो अंतकाळी ज्याचा नाम आले मुखा, अंतकाळी ज्याचा, अंतकाळी ज्याचा नाम आले मुखा, अंतकाळी
नाम आहे मोठा, अंतकाळी ज्याचा नाम आहे मोठा.
मुखा नाम आले, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा. म्हणून भगवंता मला पुन्हा या मृत्यू लोकामध्ये यायचं नाही का? एक एक येऊनी म्हणून भगवंता मला नकोय.
कोटी कोटी फेरा.
आणि ह्या जगात सुख आहे का? देवधानूरच्या माणसा मावशांनो, तुम्ही मला ताकदीनं सांगा आता ना, अनुभवानं सांगा, संसारात सुख आहे का?
आम्ही या कीर्तन शुद्ध झालो, आम्ही या कीर्तन शुद्ध झालो,
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने.
संसाराच्या अंगी अवघीच्या वेसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
संसाराच्या अवघीच्या वेसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध
शुद्ध झालो. मावशांनो, अगोदर मला सांगा तुम्ही, हा संसारात सुख आहे का? इकडला सांगा, नंतर इकडला सांगा, मग तुम्ही सांगा. संसारात सुख आहे का? संसारात सुख आहे का मावशांनो? दादा बाबा काका, संसारात सुख आहे का? आ भाऊ आहे का? नाही, अजून सरायचंय, पुढं जायचंय. विठाला
झालं.
मला सांगा, संसारात सुख आहे का? संसारात सुख, संसारात सुख, संसारात सुख. आणि सोडायचा पण, सोडायचा पण. एका मावशीनं काय कीर्तन ऐकलं न काय हो हो न हा हा हो हो म्हणायची. शेवटला म्हणलं, मावशी चला आमच्या संस्थेवर, अशी लेकरं टाळ वाजवतात, गायन करतात, असं तसं. तर मावशी म्हणली, आली असते, आजी होती म्हातारी, सत्तर वर्षाची असं.
ताई आले असते हो, पण कापूसच काढायचा राहिलाय अजून, ऊस आलाय, ऊस खुरपायचा राहिलाय, संसार सुटत नाही. पण तुम्ही भाग्यवान आहोत, कारण संसाराच्या अंगी अवघीच व्यसनी.
अवघीच
व्यसनी म्हणजे काय? दुःख. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. तर मला एकच सांगायचंय, आपण मागावं काय भगवंताला, मागावं काय ज्यामध्ये आपलं कल्याण आहे. मग सहा दिवस झालं आपलं तप झाले, आजच्या दिवशी आज भगवंताला मागायचंय. तर मागायचं आता काय जीवनात महत्वाचं आहे ज्ञान. पण ज्ञान मागावं कसं? अभंगाचं प्रथम चरण.
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.